काही महिन्यांपूर्वी ज्या दोघांमध्ये वाद झाल्याची चर्चा सगळ्या दहिसरमध्ये झाली होती ते माजी नगरसेवक आणि शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते abhishek ghosalkar आणि morris noronha हे दोघं बोलत होते. आमच्यातले गैरसमज आता दूर झाले आहेत, आम्ही एकत्र येऊन काम करणार आहोत, असं सगळं बोलणं झालं. त्यानंतर घोसाळकर उठले आणि तेवढ्यात त्यांच्यावर गोळीबार झाला. त्यांच्या पोटात गोळ्या लागल्या. ते खाली कोसळणार एवढ्यात गोळी मारल्याचा आणखी एक आवाज आला आणि हे सगळं रेकॉर्ड झालं फेसबुक लाईव्हमध्ये. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केल्याची घटना ताजी असतानाच महाराष्ट्राला हादरवणारी ही आणखी एक घटना घडली आहे. 8 फेब्रुवारीच्या संध्याकाळी एकीकडे आदित्य ठाकरे यांचा कल्याणमध्ये दौरा सुरू असताना दुसरीकडे ठाकरे गटाचे दहिसरचे माजी नगरसेवक abhishek ghosalkar यांच्यावर गोळीबार करण्यात आला, ज्यात त्यांचा मृत्यू झाला. गोळीबार करणाऱ्या मॉरिस नावाच्या व्यक्तीनं स्वतःलाही संपवल्याचं सांगण्यात येतंय. या घटनेनंतर आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पण ठाकरे गटाच्या abhishek ghosalkar यांच्यावर गोळीबार कसा झाला? ते आहेत कोण? गोळीबाराचं काय कारण पुढे येतंय पाहूयात या व्हिडिओमधून. गोळीबारात ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला ते abhishek ghosalkar ठाकरे गटाचे दहिसरचे माजी नगरसेवक होते. त्यांचे वडील विनोद घोसाळकर हे सुद्धा शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि 2009 ते 2014 या काळात शिवसेनेचे आमदार. अभिषेक यांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकर या सुद्धा नगरसेविका आहेत. तर स्वतः abhishek ghosalkar हे दोनदा मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. मुंबई बँकेच्या संचालक मंडळावरही होते. अभ्यासू आणि तळमळीने काम करणारा तरुण आणि तडफदार नगरसेवक अशी त्यांची प्रतिमा दहिसरमध्ये होती. abhishek ghosalkar हे आदित्य ठाकरे यांच्या जवळचे नेते म्हणूनही ओळखले जायचे. घोसाळकर हे दहिसर कांदरपाडा वॉर्ड नंबर 7 चे नगरसेवक होते. सध्या हा वॉर्ड शीतल म्हात्रे यांच्याकडे आहे. abhishek ghosalkar यांच्यावर गोळीबार करणारा मॉरिस नक्की कोण होता? आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार morris noronha हा दहिसरमध्ये परिचित होता. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला मॉरिस हा बोरिवली पश्चिम IC कॉलनीत राहायचा. त्याच्या फेसबुक प्रोफाईलवर तो समाजसेवक म्हणून काम करत असल्याच्या पोस्ट आहेत. आपल्या आजूबाजूच्या 3-4 लोकांना मदत करा असं आवाहन तो या पोस्टमधून करायचा. समाजसेवक morris noronha उर्फ मॉरिस भाई म्हणून तो प्रसिद्ध होता. स्वयंघोषित नेता अशी त्याची ओळख असली तरी त्याच्यावर बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. एका महिलेची 88 लाख रुपयांची फसवणूक करून तिच्यावर अत्याचार केल्याचाही त्याच्यावर आरोप आहे. एवढंच नाही तर त्या महिलेला धमकवण्याचा त्याचा एक व्हिडिओही सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झाला होता. त्यानं पत्रकारांनाही धमकावलं होतं असा दावा केला जातो. या मॉरिस भाईनं वॉर्ड क्रमांक 1 मधून महानगरपालिकेची निवडणूक लढवल्याचंही सांगितलं जातं.
मॉरिसच्या समोर आलेल्या फोटोजनुसार तो आत्ता निवडणुकीसाठी तयारी करत असल्याचं दिसून येतं. पुढे आलेल्या माहितीनुसार abhishek ghosalkar आणि मॉरिस नोरोनामध्ये एका वर्षापूर्वी टोकाचा वाद झाला होता. मात्र त्यांची पुन्हा मैत्री झाली. पण हीच मैत्री आता अभिषेक यांच्या जीवावर बेतली. दोघांमध्ये पैशांवरून वाद होता अशी ही माहिती समोर आली आहे. पण या वादाला हिंसक रूप देणारा गोळीबार नक्की कसा घडला? तर मॉरिस सोबत अभिषेक घोसाळकर यांचे पैशावरून वाद झाले होते. हे वाद मिटल्यानंतर त्यांची मैत्री झाली आणि इथून पुढे एकत्र काम करण्याच्या उद्देशानं गुरुवारी संध्याकाळी ते दोघं मॉरिसच्या ऑफिसमध्ये एकत्र आले. दहिसरमध्ये आपल्या नगरसेविका पत्नीनं आयोजित केलेला एक कार्यक्रम आटपून अभिषेक मॉरिसच्या ऑफिसमध्ये आले. दोघं भेटल्यानंतर मॉरिसनं त्याच्या फेसबुकवरून लाईव्ह केलं. या लाईव्हचा व्हिडिओ फेसबुकवरून आता हटवण्यात आलाय, पण त्यामध्ये अभिषेक आणि मॉरिस एकत्र बसल्याचं दिसतं. अभिषेक म्हणाले, आम्हाला एकत्र बघून अनेकांना आश्चर्य वाटलं असेल. मॉरिस सोबत लाईव्हमध्ये यायची आज संधी मिळाली, तर लोकांच्या कल्याणासाठी, त्यांच्या चांगल्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. आम्ही ठरवले की साड्या वाटूया, लोकांना रेशन वाटूया. अभिषेक आणि मी नाशिक ट्रिपच्या बसेसची सोय केली, चांगल्या कामाची सुरुवात करतोय असं मॉरिस सांगत होता. अभिषेकही त्याच्या बोलण्याला पुढे नेत, आम्ही एक चांगलं व्हिजन घेऊन काम करतोय, आम्हाला चांगलं काम करायचं. नवीन वर्षात आम्ही एक चांगला कॉज घेऊन चाललो आहोत, लोकांच्या फायद्यासाठी आम्ही एकत्र काम करतोय. मॉरिस भाईनं खूप चांगला प्रोग्राम घेतलाय ज्यामध्ये ते साड्या आणि रेशन वाटणार आहेत असं या लाईव्हमध्ये सांगत होते. तर आम्ही हे सगळं एकत्र करतोय. अभिषेक भाईच्या गायडन्समध्ये आणि देवाच्या कृपेने चांगलं काहीतरी होईल. भाई आम्हाला गाईड करतील की पुढे काय करायचं. भाई आता 2 मिनिट बोलतील आणि आपण सुरू करू. मेहुल आलाय सो मी आलो असं म्हणत मॉरिस लाईव्ह मधून थोडा वेळ बाहेर गेलेला दिसतो. त्यानंतर अभिषेक सांगतात की वर्किंग महिलांना आम्ही 300 साड्या वाटणार आहोत, गरजू लोकांना सामान देणार आहोत आणि 9-10 तारखेला मुंबई ते नाशिक आणि नाशिक ते मुंबई बसेस सोडणार आहोत. त्यानंतर पुन्हा मॉरिस लाईव्ह मध्ये येऊन अभिषेक भाई खूप बिझी आहेत, ते उद्या जाणार आहेत, तरी मी त्यांना अर्धा तास वाट पाहायला लावली. आता आम्ही फक्त IC कॉलनीच्या लोकांच्या चांगल्यासाठी काम करणार आहे असं म्हणून तो फेसबुक लाईव्ह मधून पुन्हा बाजूला जातो आणि अभिषेक सर 2 शब्द बोलतील असं सांगतो. मी ऑलरेडी खूप बोललेलो आहे, आता मी तुमचा वेळ घेणार नाही, लोक बाहेर वाट पाहत आहेत. पण हे चांगलं झालं की आम्ही एकत्र आलो. खूप गैरसमज होते, आमच्यात गैरसमज होते, कार्यकर्त्यांमध्ये होते, पण ते आता दूर झाले. पुढे जाऊन लोकांच्या चांगल्यासाठी काम करायचंय. ही तर फक्त सुरुवात आहे, आपण बाहेर जाऊन सुरू करू. गॉड ब्लेस you असं म्हणून अभिषेक उठले आणि त्यांच्यावर 4 गोळ्या झाडल्याचा आवाज आला. अभिषेक जोरजोरात ओरडल्याचा आवाजही ऐकू आला. त्यानंतर आणखी गोळ्या झाडल्याचा आवाज आला. हा सगळा प्रकार फेसबुक लाईव्ह मध्ये रेकॉर्ड झाला.
गोळीबारानंतरही अर्धा तास फेसबुक लाईव्ह तसंच सुरू होतं. अभिषेक यांना 3 गोळ्या पोटात तर एक गोळी डोक्यात लागली होती. घडलेल्या प्रकारानंतर अभिषेक यांना रिक्षामधून करुणा हॉस्पिटलला दाखल करण्यात आलं. मात्र अतिरक्तस्रावामुळे त्यांना वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आलं. त्यांची फुफ्फुसं आणि हृदय गोळीबारामुळे डॅमेज होऊन रक्त थांबत नसल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्यांच्यावर गोळीबार केल्यानंतर मॉरिसनं स्वतःवर गोळ्या झाडून स्वतःलाही संपवलं अशी माहिती पुढे येते. abhishek ghosalkar यांची हत्या अत्यंत थंड डोक्यानं करण्यात आल्याचं घटनाक्रमावरून स्पष्ट झाले. प्रत्यक्षदर्शींनीही ऑफिसची लाईट घालवून हा प्रकार घडवल्याचा दावा केलाय. प्लॅन करून झालेल्या या सगळ्या प्रकारावर आदित्य ठाकरेंनी संताप व्यक्त केलाय. संध्याकाळी अभिषेक मातोश्रीवर येऊन आपल्याला एका कार्यक्रमाचं निमंत्रण देऊन गेला आणि अचानक हे सगळं घडलं. राज्यात कोणाला धाक नाहीये, कोणी सुरक्षित नाहीये, गृहमंत्री अदृश्य झाले आहेत, राज्य गुंडांच्या तावडीत आहे, म्हणूनच कायद्याची भीती उरली नसून पोलीस हे शिंदे गँगच्या सेवेसाठी चोरले आहेत. abhishek ghosalkar यांच्यावरील गोळीबार धक्कादायक आहे. फडणवीस राजीनामा द्या असं म्हणत आदित्य ठाकरेंनी फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पण या सगळ्यात हसत खेळत फेसबुक लाईव्ह करणाऱ्या जुने वाद विसरलेल्या abhishek ghosalkar यांना मॉरिसनं एवढ्या थंड डोक्यानं का संपवलं? या दोघांच्यात सगळं नीट झालेलं असताना नेमकं काय बिनसलं? पैशांचा वाद हेच मुख्य कारण होतं की अजून काही? हे प्रश्न मॉरिस आणि abhishek ghosalkar यांच्या मृत्यूनंतर अनुत्तरितच आहेत. या सगळ्या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.